गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचाच टाइम.
पप्पा, मला 500 रुपये.
अरे काय सकाळ सकाळ पैसे पैसे लावले. जा अन्य थांब, अन्य नेहमी चालले होते ते गाडी.
फोन कर मग, ऑनलाईन सोडायचं.
जा.
तेवढा आणा बरं का, हो का?
अण्णा इथनं नीट जा.
झाला काय लय भारी देख नाही.
चिकुले अण्णा इथनं. बघताय राव तुम्ही.
बघितलं म्हणून नाही काय बघितलं.
आज नाही ना तोंड काय दिसत, चांगलं दिसतंय ना?
मी काय झालं?
अहो तुम्ही काळच आहे राव.
नाही, पाऊंड राहिली ना.
पावडर लावली आणि काही झालं तरी ओरिजिनल ती ओरिजिनल. पावडर थापली आणि रोज जरी दगडाने घासलं तरी काय उपयोग?
काय दिसतंय हं?
कसं ओरिजिनलच असावं लागतं माणसाने, त्याला पालिश करून नाही काय फायदा.
काय बोलतीन काय?
मी ओरिजिनल आहे का पावडर तरी?
नखरं जा तिकडे लागले नखर करायला स्वतः लय हे समजते.
स्वतः लय गोरी असं म्हणा.
हाय हाय. कालचा व्हिडिओ बघितला सगळ्यांनी, छान वाटलं. आका आलेली ही ती काय केली आहे बसेस जेवण झाला का साहेब? नाही.
स्वयंपाक कवा झाला या?
जेवतो. चहा नको मला आता, मी जेवतो थोड्या वेळ.
नाही, तुम्ही जेवाच आता.
संध्याला होय का?
अजून उठलाच नाही ना, आताच उठलाय.
आणि का त्यांच्यात चहा नाही होय?
अश्विन नाही कुठं आहे?
हा, बुकी नाही, नाही का? बकी गेली तिकडे नाही का? बरं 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 बरं. असं खेळ आहे का? <laughs> कोण आलंय? संतोष दुधे मित्रांनो, बारामतीहून ताईन दादा आले होते. ह्यांचं माहेर आहे ना आमच्या गावातच आहे का नाही हो?
आहे की.
कुठं हो नेमकं?
चुनखडीवरती.
चुनखडे. काय नाव आहे?
सखाराम मेत्रे.
हा, मेत्रे मेत्रे म्हणजे आमचं पाहुणच आहे इथं.
मेत्रे.
असं दे, जाता जाताच रक्षाबंधन होतं, निघाले होते मग जाता जाता.
आलो मग गाडी घ्यायला.
हा, या म्हणलं.
नाही, रक्षाबंधनला आले नव्हते ना. पाऊस चालू होता जास्त आमच्या दिवशी, त्यामुळे मला आज जावं.
आणि बारामतीतच राहिला ते सगळ्यात त्यांचं बी चॅनल आहे संतोष दुधे म्हणून आणि इंस्टाग्रामला बी ID Santosh Dudhe.
बारामतीत राहिलाय.
काय म्हणते रेश्मा?
काय नाही, बसली.
बसली रेश्मा हं?
काय तुम्ही तर ये नाही आमच्या नसतं येतो येतो.
केव्हा येताय तुम्ही?
येऊ येऊ येतो आता बारामतीलाच आम्ही. मला वाटतं दोन्ही कोणी
आता एसटी तुम्ही दोन वेळा येऊन गेला, मग येताय तुम्ही.
नाही, मी येतो सारखी, पण रेशमाला काय ती येतच नाही माझं. बरं बघू आता, चाललाय प्रयत्न यायचा.
करा प्रयत्न करा जरा या.
येईल.
चला, येऊ का?
या या या. आली पाहुणे आली, अजून येणार आहे ती. आता पोरं बी गेली सगळी शाळेत. राहून दे, राहून राहून, अजून येते, राहून राहून दे.
चालू का ताई?
हो, या. ओके. कोण आलंय परत परत अजून पाहुणे? हा, टाणटाडन कोण राहिले?
ओळखत असेल ते. दादा म्हणते लगेच जण.
होय रे.
काय झालं? फक्त व्हिडिओ दिसला तर पळत येते मग व्हिडिओ त्यांचा.
<laughs> काय नाव आहे तिचं?
मोबाईल लगेच. तन्मय.
तन्मय, तन्मय आली तन्मय. लईच रेशमा गरम होतंय काय? मग कूलर लाव. अरे काय लाका, काय म्हणता पाहुणं? निवांत. पाहुणं ओळखलं का कोण आहे ते? पण पालखीतलं हिडे ज्यांनी बघितलं असते त्यांना माहिती झालं असेल कोण आहे ते. हा, पालखीतलं बघत होती काय जण, काय जण नव्हती बघत. असं नाही रे. ती गावाचं काय नाव बरं? बरड बरड. हा, विसरून गेलो. बरडची पाहुणी ती मित्रांनो आले तिथे. ह्यांचं माहेर इथंच आहे ना, आमच्या गावात मेत्रे, मेत्र्यांचं माहेर आहे. आणि मग इथंच रक्षाबंधनाला आता सगळी येणं जाणं चालूच राहते होय.
मग काय, तरी आम्हाला लेट झालं यायला, त्या दिवशी येणं जमलं नाही. पाऊस पण होता ना, जाऊबाई पण गेलते, त्याच्यामुळे मग आम्हाला परत नंबर आला. त्या घरी आल्या मग आम्ही आलो.
असं दे, असं दे, आला तीच महत्वाचं.
हा, कधीतरी आपलं गाडी पडली तर ते बरं वाटतं ना.
मग काय.
आणि आता सगळ्यांच्या गाडी घेतल्या, ते आता कोणच चुकवलं नाही. आता आल्यावर कोणच चुकवलं नाही.
होय ना.
सगळे घेऊन चालू आहे.
मग काय जावं लागतंय, पाहुणे तर सोडून जमत नाही.
म्हणजे आले गेल्याशिवाय ते ओळख पण राहत नाही.
त्यांची इंस्टाग्रामला आयडी आहे. त्यांच्या आयडीचं नाव आहे ऋतुजा टेंबरे, टेंबरेच की. हां, तर तुम्ही त्याच्या त्यांचा ती बिझनेस आहे, काय नाव आहे, काय आहे ते?
डीजी स्क्वेअर आहे, डीजी स्क्वेअर कंपनीचं नाव आहे. त्याच्यामध्ये प्रमोशनचं काम असतं. ते प्रमोशनमधूनच मग आपण इन्कम पण घेऊ शकतो. आणि डिजिटल स्किल महत्त्वाचं म्हणजे शिकायला भेटतात त्याच्यामध्ये. व्हिडिओ एडिटिंग, इंस्टाग्राम मास्टरमाइंड आणि यूट्यूब मॅजेस्टी. म्हणजे ज्यांना कोणाला यूट्यूब शिकायचे किंवा इंस्टाचे रील्स वगैरे काढायला शिकायचे, तर ते आपल्याला मराठी भाषेतून अगदी सोप्या पद्धतीने शिकवले जातात. आणि ते पण लोक सगळे प्रोफेशनल लोकांकडून शिकवले जातात. म्हणजे तिथं सगळे आता त्यांनी ते हायर केलेली लोक आहेत. कंपनीच्या ज्या लेडीज आहेत ना चार फाउंडर, त्यांनी ते लोक हायर केलेले आहेत की आपल्याला व्यवस्थित शिकवलं पाहिजे. आणि ते सगळं बघून आपल्या केंद्र सरकारने पुरस्कार दिलेला आहे त्या कंपनीला. त्याच्यामुळे इथं फ्रॉडचा विषय
नाही. आणि असं काही जास्त खर्चाचं काम बी नाही.
खर्चाचं पण नाही.
काहीतरी हजारच रुपये महिन्याला एकदाच भरायचे ना?
एकदाच 1000 रुपये भरायचे आणि त्याच्यावर तुम्ही किती पण कमवू शकता. मी स्वतः 25,000 कमवलेत 1000 करून. आणि माझं लाईव्ह तुम्हाला दाखवते पण.
आणि त्यांच्या इंस्टाग्राम आयडीला आहे बघा सगळं, म्हणजे तिथं नंबर बी आहे, सगळी माहिती बी आहे.
आहे,
तरी सांगा बरं एकदा नंबर, कोणाला सुचलंच तर फोन केला तर केला कोणी, काय आहे विषय बाबा.
तिथं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये टाका की नंबर.
बरं ठीक आहे. नाही, इंस्टाग्रामला जाऊन हे करा.
त्याच्यावरती फॉलो केलं ना तरी चालेल. हो का?
हे असं.
24,000 माझी टोटल अर्निंग झालेली आहे.
किती दिवसाची?
1-1.5 महिन्याचं आहे. हे प्रत्येक म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती सगळे करू शकतात. त्याला शिकण्या म्हणजे कशी शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही, वेळेचं बंधन नाही. तुमच्या वेळेनुसार करू शकता. आणि शिक्षणाची तर अजिबात अट नाही. 8वी 9वी 10वी शिकलेलं असेल ना तरी ते करू शकतात, काही तसं नाही अजिबात.
त्याचं असं काही नाही की शिक्षणच पाहिजे, 12वीच पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे, अजिबात नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता फ्री वेळात आणि फ्री वेळात काम करून 1000 ते 1500 इन्कम डेली घेऊ शकता माझ्यासारखं.
बरोबर.
खूप इझी आहे, फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे.
बरोबर, सुरुवात केली तरच कळते.
आणि जिथं रिस्क आहे ना तिथे सक्सेस तर नक्कीच भेटते.
बरोबर.
जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही, प्रयत्न करत नाही, तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
चालतंय.
अगं बया, अजून कोण आले?
भाऊजी कुठे आहेत काय माहिती, काचावाले आले.
अरे रे. काचवाले आले ते ती भाऊजी भाऊजी नाही तर भाऊजी कुठेतरी गेल्यात.
चाललंय वहिनी.
काय तो तर भाऊ कोरलेत का काय?
नाही.
का झालं? बघू इकडं इकडं जा, इकडं बघू बघू.
आता काय डोळ्यात घालतो.
तरी म्हणलं कालच्या धरणात ब्युटी पार्लरला गेलती काय? हा, असं नाही. बरं असं रोहिणा ताई आली ते मग आता हे ऋतुजा ताई निघाले ते चप्पल पोरं या परत पाहुणं दिवाळीलाच आता. आता कधी आता आधी मध्ये आलं तरी येत जा, आम्ही आलो तिकडे तरी येत जाऊ. हा हा जाऊन जा. येईल येईल येईल, रेशमाल घेऊन येतो. हा येतो येतो. तिकडे बाप्पा बसले, मी आलो 2 मिनिटात. अयो दाजी पण आले की आमचं आ, टाण टाण.
तिथं मामाच्या घरी गाडी नेऊन
ए, जा की रे तू मग बसू दे आम्हाला जरा वेळ, आम्ही जाणार आहे. लाव गाडी मग तिथे.
बरं ह्याला घालून आलो इथं फेकून आलो दाजी, 5च मिनिटं बसा तिथं या. कुठे गेली ह्यांच्या घरची सगळीच?
गावाला.
ह्यांच्या घरची गावाला गेली आणि तुम्ही आला. आयलं बरं काचा बिचा फुटल्या नाहीत हा. आता चिटकावायच्या का निसत्या? बरं त्यांचं चाललंय, संध्या गेलंय ह्याला तिकडे गेलंय, आता लांब गेलंय. ह्यांचं चाललंय, दीपकराव आलंय, आम्ही चाललोय 2 मिनिटात आलो महागारी. काल आका आलती आणि दरवेळेस आकार रक्षाबंधन दिवशी कधीच येत नाही, दुसऱ्या दिवशी येते. आणि
अयो काल काकीला तसंच केलं.
अरे ना ताई दुसऱ्या दिवशी येते.
आम्हाला यायला नाही होत.
हा यार छान आहे.
छान लागलं ना? बटन टाका आत्या. साजरी रक्षाबंधन कशी चालली?
झालं, आज संपली आता रक्षाबंधन बस. मला फक्त दरवर्षी दोनच राखी एवढे, आका आणि रैना.
मग तुमची इच्छा आहे का सगळ्यांनी येऊन राख्या बांधा म्हणून?
वर्षी हात गज भरले.
घ्या बाया तुमच्या भावाचा आधी.
ओके.
ओके.
आणि म्हातारीने केलं पाड्याला तोंड. अगं म्हातारी एखादा फोटो राहून दे, मिळाले आमच्याकडं.
कशाला मरण की फोटोला काय करायचं?
तसं ना.
आता म्हणतो फोटो, पहिलं काय होतं फोटोला काय होतं?
अगं पण मी आल्यावर तुझं ते वर्षाला ह्याला ते दहाव्याला लागतं ना फोटो तिथं.
मस्त असते.
आम्ही त्यावेळेस कुठनं फोटो आणायचा तू सांग बरं. हाय का घरी, आहे का तुझा फोटो एखादा?
असेल की, काय बोलताय हो?
तसं नाही, हाय का इच्छा?
नाही, तू काढून होत्या वरी चार झाला.
मी काढलाय हा वर्ष. अजून इकडे नीट बघ, सरळ राहा, ताटमध्ये राहा. इकडे बघ, काढलाय नाही जात तू, लय घालावची अजून, नको टेन्शन घेऊ. अजून रोहिणाबाई झोका खेळते. हाय दाजी बसले, काय म्हणता दाजी?
काय नाही, निवांत आहे बघा, आज सुट्टी काढली.
हा, आज रक्षाबंधनची होय.
रक्षाबंधन आहे, मेहुण्याला राखी बांधायची होती.
हा.
एकच मेहुणा घरी, बाकीचं तर दोन गेलं.
गेलं गेलं.
एक गावात.
संध्या गेलाय तिकडे, ह्याला बाहेर थांबा, त्याच्या काचा बसवायला चाललोय, तुम्हाला धावतो मी तर. संध्याच्या घराच्या काचा बसवत्यात. संध्या आणि बक्की घरीच नाही, ते गेलेत गोटीला तिकडे. उद्याच्या वर्षात आहे त्या मामाच्या पोरीचं, गेल्या वर्षी झालं ना, त्याच्यामुळे तिकडे गेले ते. 2 दिवस गेले त्यांच्या सासरवाडीला. काचा बसले की आता मला वाटत नाही बरं का पाणी येईल, पण ह्याला अजून काहीतरी सिस्टीम करणार असतील. होईल तसली लबर लावली.
अरे आप एक दाखो मत यार, हम यहाँ से सही सही कर देते तो जो बता भी जाता है। वो आना ही था ना वहाँ पे, जैसे जने बाव ने पकड़े रहा ना।
कुठे आहे ना कुठे?
ला, वहाँ पे दुकान
असं काम चाललंय.
अरे यार, पहले जाओ वहाँ, देखो पहले कहाँ बा तो सीट वाला था। जो वाले में सटाई देबो तो फिर पंचर हो जाएगा।
ठीक आहे, इकडे आलतो. तुम्ही म्हणता कुठे गेलता? अचानक लाकडीला आलो, दीपकरावला ती साड्या घ्यायच्या होत्या आता बहिणीला. मग होती की सारखी इथं ह्यांनी डिगज लावला होता, पण काय झालं मॅटर लाकडी. ठीक आहे, हो का, ही साड्या बघू शकता हे. काय म्हणता मग, निवांत हा? सगळं निवांत असं ते आलतं इथं लाकडीत. मस्त दुकान आहे, सगळे लहान मुलांची ह्यांची कपडे असते ती छानपैकीच. ठीक आहे, इकडे बी आहे अजून बाय. सगळं स्टेशनरी फेशनरी सगळं रेशमाचं आमच्या इथं खातच असतं, किती बी न्या. होय, होत आहे का मॅच? रेशमाचं आमच्या इथं खातच असतं. तुम्हाला सांगायचं होय, काय रेशमाचं आहे का इथं वट का नाही? जास्तच आहे, असू द्या असू.
काय लागले की येतात पळत घेऊन जातात लगेच.
घेऊन जातात.
त्यांचं निम्म दुकान म्हणलं तरी त्यांचं मोठं एवढा.
आम्ही काय काय रात्री म्हणलं तरी द्यायला बसलोय.
हा, काय माहिती पैसे उधारी देते का नाही काय माहिती बाबा.
दिल्याशिवाय आम्ही.
असं नाही. होय दीपकराव, दीपकराव काय लाजायला लागलाय? नाही बाबा, काय चेष्टा करते.
नाही राव लाजत.
असं चेष्टा केली नाही.
हसाय कसं देते साड्या ती घ्यायचंच का नाही आम्हाला.
हा हा हा, आणि काही नाही, आम्ही रोख पैसे देणार आहे.
तिथं हसायचं.
काय ते मजा करत नाही. काय म्हणता मग? बरोबर आहे सर. घरी आलो. काय म्हणते रेश्मा? अगं तुझ्या नावानं आणलं आम्ही, कॅश आणलं, मजा केली त्या व्हिडिओ मध्ये.
कसं कोणाची म्हणजे कुठल्या व्हिडिओ मध्ये?
ते मग व्हिडिओ बघ म्हणजे कळेल तुला.
मला काहीच कळलं नाही. हो, माझ्या एक रीत तसला व्हिडिओ काढत जाऊ नका. मला एकतर काय माहित नसतं आणि तुम्ही माझ्याविषयी काहीतरी कुठं हाणत असतात.
अरे तुझा वोट आहे म्हणलेला का तुला उधार देतात की तिथं 2-3 हजारापर्यंत उधारी असते.
अहो मग 10,000 पण देते आणि लग्नाचा वाजता देते ना का त्याचं काय नाही
हा मग तेच सांगितलं, दुसरं काही नाही. गेलं तर साड्या नाही तर मजा केली गडीभर, असं नाही म्हणतं. अयो एकंदरीत आता किती वाजले? किती वाजले रेश्मा? हा 9 वाजले. आत्ता लाईट आली आहे. लाईट कवा गेली ती माहिती का? मग अशी रेशमाचं तिथं झालं विषय, तुम्ही शेवटचा सीन पाहिला. 2% बॅटरी राहिली होती. जी मोबाईल खुडूक झाला, खुडूकच झाला आणि मॅटर असं झाला, चार्जिंग नव्हता आणि लाईट जी गेली ती आत्ता आली, 15 मिनटं झालं. आता चार्जिंग केली, व्हिडिओ पाहिला, थोडा एडिट करत होतो. आणि ह्या गोष्टीवर काय झालं दिवसभर काय काय घडलं आज कळलं. आणि उद्यापासून खूप बिझी शेड्यूल आहे. आता मी काही घरी नाही, उद्यापासून तुम्हाला बाहेर इकडे तिकडे म्हणजे बरंच बघायला गावणार आहे सकाळ संध्याकाळी बी. आणि हाय आता झालं रक्षाबंधन बी पार पडलं. अक्का आली, रोहिणी आली, काल अक्का आली ती 2 दिवसाची, आज रोहिणी आली ती. हाय ती बाकीच्या बी ताई आल्या होत्या त्यांच्या भावांना इकडे राख्या वगैरे बांधण्यासाठी गावात नाही येता येता मग या म्हणलं त्यांना, असा विषय झाला होता. मग मॅटर कुठं होता? आता करा ह्या बी गोष्टी, ह्या व्हिडिओ लाईक करा, नवीन कोण असते तर सबस्क्राईब करा. लाईट आली व्हिडिओ आत्ता शिक काय सांगायचं, आता लगेच तुम्ही बघणार लगेच. आता 9:30 तर वाजतीलच मला वाटते, असं नाही. चला भेटू उद्या, लवकर व्हिडिओ अपलोड करतो, बस 8लाच भेटू उद्या. चला खुश किंवा लईच उशीर झाला तर मग भेटतच नाही, मग परवा दिवशी सकाळी चालतंय का? आजच वाटलं होतं सकाळी भेट होती का काय, पण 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 म्हणलं जाऊ दे बरं नाही, असं नाही. मग करा ह्या गोष्टी लाईक करा, असं नाही चालते. ठेवू का? आज दिवसभर काय घडलं तर मग तुम्हाला धावण्याचा प्रयत्न केला मी, दुसरा काही विषय नाही. Okay, bye bye.